आय दिन दोन वांगडी आमचे नागेश कोमरपंत ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे असिस्टंट डायरेक्टर असत म्हणजे संजीव तिळवे असतात <coughs> सगळे आज प्रशेष करून येऊन हे फाटलो हेतू जो असा आदर्श युवा संघ गावडेर आणि खोतिगाव फाटी तेवीस वर्सां आम्ही लोकोत्सवचे आयोजन करतात म्हणून आम्ही चोवीसावो लोकोत्सव आयोजन करता ताजे करतात तुमकां संदर्भात सगळ्यांक करून सगळ्यांना वापरले सगळ्यांक खबर असा की गोची मूळ जी संस्कृती असा जी ग्रामीण भागांत आम्ही आजही त्याचे विविध अंग असे आम्ही पळतात त्याचा अनुभव घेतात पण देशभर जगभर जे असा जे आमची एकवीस टक्के जो भाग जो आसा बीच आसा ती बीच संस्कृतीमुळेच की गोयक वळखले होता आणि त्यामुळे आम्ही आदर्श संधान गेल्या अनेक वर्ष प्रयत्न केला की आमच्या जी मूळ संस्कृती असा जी ग्रामीण संस्कृती असा ताचे अंग ताचे पैलू असा ते लोकांसमोर मांडप आणि लोकांक देशभरातल्या लोकांना सांगा की ती बीच संस्कृती म्हणजे आमची मूळ संस्कृती असली गावाने आमचे उदात ते असे भरिले जे गावपण मनीसपण प्रत्येक मनशाक जगोवची ताकद अशी घेऊन जी मूळ संस्कृती असा ताचे दर्शन देशासमोर जावचे अशा प्रकारचे प्रयत्न करता करता फाटल्या अखंडपणे आम्ही तेवीस वर्षां प्रयत्न सुरूच दवरलो आणि चोवीसा चोवीसाव लोकोत्सवचे आयोजन करतात म्हणजे फाटली पन्नास वर्सां शंभर वर्सां फाटली जो गोष्टी असतात की आमचे फोक आसतले धालो फुगडी आसतले तिचे सादरीकरण आम्ही करतात लोकनृत्याचे सादरीकरण करतास आमी आमच्या करता गावातली हम जे, जे वखदे असतात ताजे जे जे ज्ञान जे असं लुप्त झाले ते आज अजूनही आम्ही लोकांसम आज त्या हका ज्ञानात जे जी मेडिसीन असं खूप खूब आलेलं असा आसा केला जुने ते सोने म्हणजे आज जी पाळी आलेली त्याच्याबी आलेली असा त्यानं जे ज्ञान असा ते अजूनही आम्ही अभाधीत दरजा त्याचबरोबर आमचे जीवनशैली असा ताजे मोठे एक्झिबिशन जे असे मांडले होते आणि त्या एक्झिबिशनच्या माध्यमातल्या आजच्या भुरग्यांक किंवा आजच्या पिढीक जे असे अनेक खबर एज्युकेशनल कन्सेप्ट भूग्यांना शिकवा साठी अशा गजाली आमचे प्रदर्शन मांडले वता आणि ह्या सगळ्या गजालींतल्यान आमचे आज पळयतात की खेळ व तरी लुप्त आसा म्हणजे ज्या तर आम्ही आमच्या लहानपणाक आणि बाकी सगळे खेळटाले आज मोबाईल टी व्ही या सगळ्या हातूतल्या जे असा खरी लूप जात केले असा आणि त्यामुळे जे जुने खेळ आसा असा आसतले असले विदंड चालू धालो ह्या बाकी कबड्डी खो खो हे सारखे आसा जे देशी खेळ आसा ते खरी नाच जात झाले असतात ताजे मोठे प्रमाणान जे एक्झिबिशन ह्या लोकोत्सव साजरीकरण करतात आणि केवळ गोय देशभरातले लोक ह्या सगळ्या गोष्टी खात्या दाद देत चालली असा आता हे करता असताना मूळ जो कन्सेप्ट असा की ग्रामीण संस्कृतीचे दर्शन तसं सांभाळ करप जो असा नो एक व्हाड असाच पण आज म्हणजे मनीस लागी हाडपच्या दृष्टीकोनातून आज मनीस पण मनीसपण खरात झाले असा जे आम्ही मनी मनीसपण असले गावपण असले प्रत्येक मनशाक जगवची ताकद आशिली ती आज खर असते ती या सगळ्या गज करपाच्या करण्याच्या दृष्टीकोना अखंडपणे प्रयत्न असा आणि तो पहिले श्रमदान कन्सेप्टातून आम्ही तो विचार विषय तुझा मांडत आणि जो विषय मूळ आमच्या लोकोत्सवातून सुरवात के आणि त्यामुळे सगळे तरुण असले सगळे जाणटे असतले ह्याच्यामध्ये एक संवेदनशील भावना जी आम्ही ती हाडपासून प्रयत्न करता आणि त्यामुळे हा सगळ्या गजा करत असताना खूप आज लोकांना हजाली पडतात गजा आवडटा लोक आमकां भरपूर दाद देत असतात त्यामुळे पहिलं भगवान बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा पळयलें की खूप मोठा आज आजपर्यंत आमकां आम्ही कल्पनाच इतलो मोठो रेस्पॉन्स काही दिसाक मेळा आणि मूळ तोच कन्सेप्ट आसा आणि त्याच कन्सेप्टाच्या आमी आम्ही हे सगळे आसतना की गोयात गोंयांत एक प्रकारची संवेदनशील भावना जी सगळ्यां सगळ्यामध्ये निर्माण जाऊची आणि अंत्योदय तत्वांचे काम करण्याची ताकद जी सगळ्यांना मिळची आणि एकजुटीत म्हणजे आम्ही अनेकदा म्हटले की दहा जणटी देव असा जो हे आश्रम नाराश्र त्या तत्वां बरे विचारी समविचारी असे लोक जे असे एकटाय करत आणि अंत्योदय तत्वांचे काम करत संस्कृतीचे रक्षण करत गोयच्या ग्रामीण संस्कृती करता करता मनीसपण जे असं नाही टिकोप जे असंनी ही सगळी काळची गरज असा आणि त्याचपणाच्या आम्ही खूप मोठा आटापिटा करून मग दिसता ह्या आयोजनाची तयारी आम्ही सगळ्यांनी फाटले एक महिन्यावर करता की हा सबंद ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातल्या माते की सगळे जे प्रेस बंधू तुम्ही येऊचेच की गोंय गोयभरातले लोकां एक संदेश आम्ही घेऊया आम्ही ह्या सगळ्यातून वेळ काढून तुम्ही येऊचे आणि जेणेकरून आज आदर्श संघ आदर्श संघाचे कार्यकर्ते जे मिशन चल जे श्रमदामाचे मिशन चलतात जे ग्रामीण भागामध्ये एज्युकेशन स्ट्रेंथन करपाच्या दृष्टिकोनातून जे मिशन चल भगवान बिरसा म्हणताचे विचार समाजामध्ये रिझोव प्रयत्न प्रयत्न करता की ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडोव करतात श्रमदान करता असे सगळे विविध पहिलं असा ते ताच एक प्रगट दर्शन ते ने ते ने ते ने ते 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 जे असं पळोवपाक निमित्तानं आनी आणि बरोबर एग्रीकल्चर कन्सेप्ट आसा असा नी अनेक वर्षी जे आमचो माते ता एक मूळ भाग आशिल्ले कारणान की आत्ताची नवीन टॅक्नोलॉजीच्या माध्यमांतल्यान कशा तरेन आमी शेतकी काम करूं येता ताचोय आमकां एक खूब मोठो अनुभव जो आसा ती मेळटलो आज बॉडायव्हर्सिटी जी आसा ती ताजे मोठे दारन जे असे आमक थी पोवते त्यामुळे आताची विविध प्रकारचे जो जी पिकाव असा ऑर्गेनिक पिकावळ असा ती कशापर्यंत आमकां ताजें संवर्धन कर ताजे कशा करेन आरोग्याचें म्हत्व आसा असा ते पटवून त्या ती काम केले होता आणि साधारणशे म सादारणशें साधारणशे साडे साडेपाचशे स्टॉल्स थी लागले लागतील ताज आस्वाद घेऊ शकतली जे कंदमूळ असतली की बाकीचे सगळ्या प्रकारची वखद अनुभव घेऊ शकता म्हणजे एक प्रकारे हे सगळं संपूर्ण ग्रामीण जीवनशैली असा हा हे सगळे दर्शन जे असं पोपटले त्यामुळे सबंद तुमच्या भावा हा एक विनंती करता तुम्ही सगळ्यांनी दर तुम्ही सपोर्ट तो दरवर्षी येऊन आमच्या कार्यकर्त्यांना शाबासकी देतात याही वर्षात मोठ्या प्रमाणात तुम्ही येऊचे आणि आता स तारखेर स डिसेंबरात त्यांचे उद्घाटन जातले माननीय मुख्यमंत्री त्या उद्घाटनाचे कार्यक्रम असले बाकीचे आमचे आमदार मंत्री संबंध वेगवेगळ्या राज्यातल्या ही जे आमचे जे कार्यकर्ते लिडर असा तेव्हा येतले त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या सगळ्या येऊचे आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक शाबासकी दिवची ही अपेक्षा व्यक्ती करतो म्हणतासो चोवीस वर्षा पहिले चोवीस वर्षा आमदार आदार नव्हता ती स्ट्रँथ कोणाला दाखवण्याची हां हा हा जेव्हा दोन हजार सात झाले हा आमदार झाला दोन हजार पाचांत आदर्श संघाची स्थापन केली चौऱ्याण्णव हा हा सधो सादो साधो पंचनाशिल् सादो हा शिक्षक आशिल् एक मनात विचार आला तो विचार फुले वरता वरता वरचा म्हणजे दर वर्षातच रिपोर्ट ब्रेक करता ते कोणाखा स्पर्धा ना त्यामुळे त्यामुळे ते अंगा स्ट्रेन दाखवतो बाकी विषय विषय ना कोण कोण हो असतो तो असतो अशा त्यांना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची म्हणजे आमकां फुडें वचून जो आसा की आमच्या कार्यकर्त्यांची रोजी रोटीचे प्रस्न सोडोवपाक जाय म्हळ्यार ताजो मुखेल उद्देश आसा जे तुमचे इन्विटेशन दिवपाचो प्रश्न हे ना आनी तांचे इन्विटेशन हांवें एक्सेप्ट करपाचो विशय ना हांवें म्हजे म्हजे स्पश्ट भुमिका हाजे वयले प्रसंग हांव मांडलेले आसा त्या वेळार परत परत तो त्या विशयाक उपरून काडून त्या वेळार आमच्या हाका

ह्या वर्षी ज्या अवेअरनेस केला ज्या त्या लोकांची खूबी वाढत गेलेली असा त्यामुळे त्या पेक्षा चढ लोक जातले साधारणशे साडेपाचशे तरी सॉल्व म्हणजे आदर्श ग्राम हो कन्सेप्ट आम्ही तीनशे पासांस यूज कर एक, एक, एक फिनिश करत चाललेले असा म्हणजे फाल्या एक फक्त फेस्टिवल केलाच नाही रोजी रोटी खातीर साधन उपलब्ध कसे करू येतात या सर्व आणि एक जमिनी जात नाही फुडले वर्षा सतत पंचवीसा लोकोत्सव जातो त्यावेळेचे तीनशे पासष्टी लोकसभा खूप येतात खूप मोठ्या प्रमाणात की ताका बाकी जे असा नी ज्या मनशाकडे जी ताकद असे ऍग्रिकल्चर असा बाकी ताजे असं ता एक टुरिझमशी सांगड तोच प्रयत्न असा की सांगड जाय आणि त्या फुडे वचून हा सांगता विशेष करून एक कमर्शियल ग्राम जे असा आम्ही त्याला नाव असे म्हणतात की बिरसा मुंडा ग्राम असं भगवान बिरसा मुंडा ग्राम हे कायमस्प म्हणजे एक उद्योगिक क्षेत्रामध्ये म्हणजे डेरी सेक्टर हँडलूम असले बाकी एग्रीकल्चर सेक्टर सेक्टर असले ट्रेडिशनल फार्मिंग असलेलं या सगळ्या गजा खाली ओपन करचशे हजार लोक असलेची की प्रत्यक्ष रोजी रोटी खेळ लागतात ते गेले जे घरांत घरात गोरव असता जेचे कडे गोरव चढ असा श्रीमंत कडेन जोत असता बाकी सगळे न्ही ताजी श्रीमंती उतरताले आज ती श्रीमंती ना पण म्हणून आम्ही काय करताले की गोरवांचो म्हळ्यार गायीचा सांबाळ करून जो म्हळ्यार कशा तरेन जे आसा नी की आम्ही जे ए टू मिल्क आसा न्ही दूध कशें प्रोडक्शन करपाक करतात त्यातून कसे ट्रेन दिवस तातून चार पैसे कसे घेऊन येतात हाची एक सांगा केंद्रित की त्यामुळे असे जुने जे पद्धती आहात तो त्या जुन्या आमकां फोकस करून दोषा की ताजेकडे कसे आर्थिक येता सोडून विचार मेडिसनल प्लांट पण असं झाडपालांची खूप रिस्पॉन्स ते मेळा दिसून आला त्या खात ताजेकडे वेगळे दारण असं दारण जें आसा न्ही ने पासष्ट ओपन दोघात

तर ते सांगतात असतात आणि खूपशे लोक म्हणजे ज्या वखाच्या आजाराचे आपली रोजीरोटी कमय अशा स्थिती त्या ह्या सगळ्या गजा निर्माण झाली दोन दिवसांनी तीन आधी पुढे वर्षा परमनंट आम्ही वेन्यू डॉलॉप करतात तीनशे पासष्ट दिसून मनीस तो मेटलो आणि त्या जागे तुम्ही घेऊ शकता कार्यकर्त्यांची आज या म्हणून सोडल्या ताका जस्टिस दिवस ताका न्याय दिवप आणि त्यानंतर ह्या सगळ्या गजाली खाते म्हणजे म्हणजे शेवटी अंतोज करत कार्यकर्तक तो आमचो वगैरे असा ताज्या रोजी संबंध की हांव एक मनीस मध्ये मोठा अर्थ म्हणतो रमेश तोडकर खूप वडापाल मंत्री जालो वडजावला काही ना जर आम्ही जर लोकांक दिसती दिवपाक शकना जर त्या पदात भुमिका भूमिका आणि त्यामुळे त्यामुळे कोणी जरी अशा ओकून काढले रमेश रमेश तवडकर मंत्री जाऊ मुख्यमंत्री जाऊन या सगळ्या गजाली काही हे ना स्वारस्य न मा मा, स्वारस्य माझे कार्यकर्ते जनता फोकस का, करून काम करतो दिवाळी अधिवेशन जानेवारीत जातले की तो विषय असा सध्या हा कॅबिनेटचा विषय सबस्क्राईब शेअर लाईक निको वर चॅन